हे हाय हॅलो नमस्कार, मी रेश्मा आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर तुम्हाला समजलंच असेल आज आपण मस्त म असं मसाला दूध बनवणार आहोत. तर मार्केटमध्ये हा दूध मसाला सहजच मिळतो, जे की खूप महागसुद्धा असतं. तसंच आपण घरच्या घरीसुद्धा हा मसाला बनवून हे मसाला दूध बनवू शकतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मसाला दूध बनवण्यासाठी मी एक लिटर इतकं दूध गरम करायला गॅसवरती ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत आपण मसाला बनवून घेत आहोत. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच इतके अक्रोड घेतलेले आहेत. सोबतच इथे सात ते आठ मी इथे बदाम घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी इथे काजू पण सात ते आठ करून घेतलेले आहेत. त्यानंतर असंच मी याला जाडंभरडं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर चार ते पाच काजू, चार ते पाच बदाम आणि आठ ते दहा पिस्ता याचे या पद्धतीने मी इथे फ्लेक्स करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हव्या त्या आकारामध्ये तुकडे पातळ असे कापून घ्या. तर बघा इथे आपलं दूध जे आहे ते हलकंसं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी दहा ते बारा केशरच्या कांड्या घालून घेतलेल्या आहेत. दूध गरम असताना केशरच्या कांड्या घातल्या की केशरचा जो रंग असतो तो याला छान असा येईल. आता अजून रंग येण्यासाठी आपण यामध्ये थोडीशी चिमूटभर इतकी हळद घालून घेत आहोत. तर हळदीने आपल्या या दुधाला छान असा रंग यायला मदत होईल. तर दुधाला उकळी येत असताना आपल्याला हळद आणि केशरच्या कांड्या घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर दुधाला उकळी येताना सायवरती जमा होते, तर ती साय आपल्याला मोडत मोडत दुधामध्ये मिक्स करत घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी फुल फॅट क्रीम दूध इथे वापरलेलं आहे. आता आपण इथे आपण जे ड्रायफ्रूट घेतले होते ना, मिक्सरवरती दळून घेतले जाडे भरडे, ते आपण आता या ठिकाणी घालून घेणार आहोत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे ड्रायफ्रूट जे आहेत आधी तव्यावरती छान रोस्ट करा आणि नंतर याला जाडं भरडं असं वाटून घ्या. खूप फाईन पावडर या ड्रायफ्रूटची अजिबात करायची नाही, जाडं भरडंच ठेवायचं आहे. त्यानंतर मी लगेचच इथे अडीच वाटी छोटी जी असते ती इथे मी घालून घेतलेली आहे. साखर तुम्ही आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर मी इथे पाऊण वाटी इतक्या दुधाची पावडर घालून घेतली आहे. या स्टेजवरती जर दुधाची पावडर घालून आपण घेतली तर अजिबात आपल्याला दूध आटवायची गरज लागत नाही. आता दूध पावडर घातल्यानंतर सतत आपल्याला हे दूध ढवळून घ्यायचं आहे. दुधाच्या गाठी अजिबात यामध्ये होता कामा नये. दूध पावडर घातल्यानंतर या दुधाला आपल्याला तीन ते चार मिनटं मध्यम गॅसवरती सतत ढवळत आपल्याला याला घ्यायचं आहे. म्हणजे आपण दुधामध्ये जे आपण ड्रायफ्रूटची पावडर घालून घेतली आहे, सोबतच साखर आणि दूध पावडर घालून घेतली आहे, ते याच्यामध्ये छान एकजीव असं होईल आणि छान त्याचं टेक्स्चर यायला मदत होते.
चार ते पाच मिनटं छान मी उकळून घेतल्यानंतर त्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्सचे फ्लेक्स करून घेतले होते ते मी यामध्ये घालून घेतलं. आता हे ड्रायफ्रूट्सचे फ्लेक्स घातल्यानंतर मी याला पुन्हा चार ते पाच मिनटं लो टू मीडियम गॅसवरती असंच उकळून घेतलेलं आहे. तर बघा, दूध जर पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दूध पावडर बाजारामध्ये दहा दहा रुपयाचे पॅकेट्स भेटतात ना, ते घेतले तरीही चालेल. या दुधामध्ये आपण दूध पावडर घातल्यामुळे या दुधाला छान असा दाटसरपणा येतो आणि दुधाची चव अजून वाढते, त्यामुळे दूध खूप जास्त टेस्टी बनतं. तर आता जवळपास पाच मिनटं मंद गॅसवरती दूध ठेवून दिलेलं आहे. तर मी इथे जर साखर मोजून घेतली तर सहा टेबलस्पून इतकी ही साखर मी यामध्ये घालून घेतली आहे. जर तुम्हाला यापेक्षा जर गोड हवं असेल तर तुम्ही साखरचं प्रमाण वाढवू शकता. तर हे पाच मिनटं मी इथे मंद गॅसवरती दूध ठेवलं आहे गरम करायला, तेव्हा मी थोडीशी किंचितशी मी इथे केसरच्या कांड्या घालून घेतल्या आहेत. हे असं पाच मिनटं मी इथे मंद गॅसवरती दूध ठेवून दिल्यामुळे या दुधाला तुम्ही बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे. बरोबर पाच मिनटं मी मंद गॅसवरती हे दूध शिजवून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मी इथे बंद करून घेतली आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या या दुधाला छान असा रंग आलेला आहे. त्यानंतर मी इथे जायफळ आणि वेलचीची पूड घालून घेतली आहे. तर बघा, तुम्हाला जर हळद घालायची नसेल तर तुम्ही स्किप केली तरीही चालेल. आणि ड्रायफ्रूट्समध्ये म्हणाल तर तुम्हाला अजून काही ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड करायचे असतील तर तुम्ही अवश्य करू शकता. जर समजा तुम्हाला यामध्ये चारोळे घालायचे असतील तर तुम्ही चारोळे घालताना आधी मंद गॅसवरती छान असे खरपूस भाजून घ्या आणि नंतर त्याची जे टरफलं असतात ती छान अशी पाकडून घ्यायची चोळून आणि त्यानंतर यामध्ये ही चारोळी यामध्ये घाला. तर या ठिकाणी आपला दूध मसाला बनवून तयार झालेला आहे. तर आपण सगळ्यात शेवटी थोडीशी किंचितशी मी इथे केशर घालून घेतलं, सोबतच वेलची आणि जायफळची पूड घालून घेतली आहे. हे दूध आपण अजिबात आटवलेलं नाही, तर ही बघा किती मस्त आणि दाटसर असं याला आलेलं आहे. हा दुधाचा मसाला मार्केटमध्ये खूप जास्त महाग असतो, पण आपण घरच्या घरी कमी खर्चामध्ये तरीही मार्केटच्या मसाल्यापेक्षा हे दूध खूप जास्त स्वादिष्ट बनलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही जर घरच्या घरी मसाला बनवून पाहाल तर मार्केटचा मसालाही तुम्ही विसरून जाल, इतकं सुंदर टेस्टी हे दूध बनवून तयार होतं. चला तर मग या कोजागिरी पौर्णिमेला माझ्या या पद्धतीने दूध तुम्ही नक्की बनवून बघा आणि कसं बनवलं आहे ते मला कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. तसेच या माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चला तर मग सबस्क्राईब करा, लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे खूप खूप शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छानशा एका नवीन रेसिपीसोबत. Bye bye.